जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या D.Ed आणि B.Ed धारक जे काही असेल, बरोबर, तर D.Ed आणि B.Ed धारक जे सध्या सुशिक्षित बेरोजगार जाहिरात जे असेल शिक्षक भरतीची, तर त्याची सध्या वाट बघत आहेत. त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की कंत्राटी शिक्षक भरती होती, तर त्या कंत्राटी शिक्षक भरतीवरती देखील तात्पुरते सध्या बघा स्थगिती तिथं मिळालेली आहे. तर आता सध्या जे काही बेरोजगार उमेदवार असेल तर त्यांच्यासाठी महत्त्वाचं या ठिकाणी 100+ जी काही शिक्षक पद भरती एक महत्त्वाची बघा वेकेन्सी आली आहे, तर ह्या ठिकाणी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर ही जी वेकेन्सी आहे तर त्या संदर्भात डिटेल्समध्ये माहिती तुम्हाला या ठिकाणी बघा सांगतो. तर इथं जी वेकेन्सी आहे तर ती आर्मी पब्लिक स्कूल अहमदनगरची वेकेन्सी इथं आलेली आहे, बरोबर. तर ही जी स्कूल आहे तर ही स्कूल बघा CBSE नॉर्मनुसार सध्या बघा इथं स्कूल आहे. तर पदं जी आहे तर इथं बघा कॉन्ट्रॅक्ट बेसिक पदं असणार आहे. पदं जवळपास 100+ पदं इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे संपूर्ण जो काही स्टाफ असेल तर तो इथं स्टाफ आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्यासाठी महत्त्वाची जी पदं आहे ती आहे PPRT, त्यानंतर PRT, त्यानंतर TGT अशी जी काही पदं आहे, शिक्षक सेवक किंवा शिक्षक जी काही पदं असेल तर त्या पदासंदर्भात या ठिकाणी आपण माहिती घेऊ. तर इथं बघा वेकेन्सी देण्यात आली, तर वेकेन्सी त्यानंतर क्रायटेरिया आहे, बरोबर, कॅटेगरी, क्रायटेरिया आणि नंबर ऑफ वेकन्सी. तर इथं बघा आपल्यासाठी महत्त्वाची जी पदं असणार आहे तर ते PPRT, बरोबर, PPRT तर हे पद सध्या बघा महत्त्वाचं असणार आहे. PRT, त्यानंतर TGT, तर हे पदांसंदर्भात इथं सविस्तर आपण बघूया. तर इथं जे काही प्रायमरी आणि सेकंडरी संदर्भात हे जे एक पद आहे तर इथं बघा एक वेकेन्सी आहे, त्याच्यासाठी देखील तुम्हाला ग्रॅज्युएशन 50% लागणार आहे. त्यानंतर बघा B.Ed लागणार आहे आणि 5 वर्षाचा टीचिंग एक्सपिरियन्स लागणार आहे 1 नंबरच्या पदासाठी. 2 नंबरचं पद जे आहे तर ते बघा प्री प्रायमरीसाठी आहे, तिथं देखील एक पद आहे, तर त्याला देखील ग्रॅज्युएशनला तुम्हाला 50% मार्क. त्यानंतर तुमचं इथं बघा NTT असेल विथ या ठिकाणी D.El.Ed, B.Ed, 2 years diploma वगैरे हे जे काही पद आहे आणि 5 वर्षाचं जे एक्सपिरियन्स असेल तर ते इथं बघा लागणार आहे. तर हे जे 2 पदं आहे हे तर ठीक आहे, बरोबर, ज्यांचं एक्सपिरियन्स असेल, ज्यांचे क्वालिफिकेशन असेल तर ते इथं तुम्ही ट्राय करू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे जे पदं आहे तर ते बघा इथं खाली देण्यात आले, तर जे आहे PPRT, बरोबर, तर त्यासाठी ग्रॅज्युएशन मिनिमम 50% मार्क पाहिजे. त्यानंतर NTT किंवा डिप्लोमा इन एलिमेंटरी एज्युकेशन असेल ज्यांचं, तर ते बघा इथं 12 पोस्ट आहे, तुम्ही अप्लिकेशन करू शकता. त्यानंतर दुसरं बघा PRT, PRTमध्ये विषय जे आहे तर एक English, Hindi, EVS, math, computer, IT, बरोबर, तर हे विषय देण्यात आले. त्याच्यासाठी पात्रता काय लागणार आहे तर इथं ग्रॅज्युएशन मिनिमम 50% लागणार आहे आणि तुमचं बघा D.El.Ed असेल आणि B.Ed असेल तर हे या ठिकाणी तुमची क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही संबंधित विषयामध्ये इथं अप्लिकेशन करू शकतात. किती पदं आहे, 20 पदं इथं सध्या देण्यात आली आहे, बरोबर. तर हे 20 पदासाठी इथं तुम्ही अप्लिकेशन करू शकता. पुढचं जे आहे तर ते TGT संदर्भात आहे. TGT तर त्याचं देखील बघा या ठिकाणी इंग्लिश असेल, हिंदी आहे, त्यानंतर science, math, Sanskrit, social science, computer, IT असे विषय इथं देण्यात आले. इथं देखील ग्रॅज्युएशन 50% तुमचं पाहिजे. त्यानंतर B.Ed आणि M.Ed इथं लागणार आहे. वरच्याला जे आहे PRTला तुमचं इथं बघा D.Ed किंवा B.Ed लागेल आणि खालचं जे आहे TGTला तुमचं B.Ed किंवा M.Ed लागणार आहे. ह्याच्यासाठी किती पदं आहे तर 17 पदं इथं देण्यात आलेली आहे, बरोबर. तर हे 17 वेकन्सी इथं आहे. पुढचं आहे ॲक्टिव्हिटी टीचर आहे. त्याच्यामध्ये बघा बरेच उमेदवार म्युझिक संदर्भात, डान्स संदर्भात, आर्ट बघा, कला शिक्षक, क्राफ्ट असेल तर त्यांच्यासाठी इथं डिग्री डिप्लोमा असेल जे काही रिस्पेक्टिव्ह फील्ड संदर्भात, तर तुमचं ॲक्टिव्हिटी टीचरसाठी जर क्वालिफिकेशन असेल 6 पदं आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकतात. त्यानंतर IT सुपरवायझरचं पद आहे, 1 पद आहे. त्यानंतर स्पेशल एज्युकेटरचं पद देखील इथं बघा देण्यात आलेलं आहे. स्पेशल एज्युकेटरमध्ये तुमचं B.Ed पाहिजे, इथं देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता, बरोबर. स्पेशल एज्युकेटरमध्ये B.Ed पाहिजे, एक पद आहे. काउन्सिलरचं पद आहे, बरोबर. सायकोलॉजी आणि जे संबंधित बघा तुमचं ग्रॅज्युएशन असेल तर त्या संदर्भात हे एक पद आहे. त्यानंतर फिजिकल एज्युकेशन ट्रेनर त्याचं देखील आहे, BPEd ज्यांचं झालं असेल त्यांच्यासाठी इथं संधी आहे, 3 पदं आहे. लायब्रेरियन असेल, लायब्रेरियनचं एक पद आहे. त्यानंतर अटेंडन्स असेल, त्या बघा या ठिकाणी 12वी वर आहे, सायन्स एक पद आहे. क्लर्कचं पद आहे, एक पद आहे. त्यानंतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सुपरवायझर एक पद आहे. पुढचं आहे बघा अकाउंट क्लर्क एक पद आहे. त्यानंतर लोअर डिव्हिजन क्लर्क 2 पद आहे. त्यानंतर ग्रुप डीची पदं आहे तर ती 31 पदं आहे, बरोबर. म्हणजे याच्यासाठी तुम्हाला 5वी पास पाहिजे, बरोबर. आणि वाचणं, लिहिणं वगैरे हे बोलता आलं पाहिजे, बरोबर. लिहिणं, वाचणं, बोलणं. तर अशी पदं इथं एकूण जर पदे बघितली तर ही पदं बघा जवळपास या ठिकाणी 100+ पदं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर तुमचं PPRT, PRT, TGT, बरोबर. तर ही जी प्रमुख पदं आहे तर इथं तुम्ही अप्लिकेशन करू शकतात. आता अप्लिकेशन नेमकं कसं करायचं तर त्या संदर्भात देखील तुम्हाला इथं पुढं सांगतो. तर बघा अप्लिकेशन कसं करायचं आहे त्यासाठी इथे सूचना देण्यात आली. तर अप्लिकेशन जे आहे तर ते अप्लिकेशन संदर्भात फॉर्म आहे, तर तो फॉर्म सध्या बघा वेबसाईट देण्यात आली. तर ही जी वेबसाईट आहे तर ही वेबसाईटवरनं तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, बरोबर. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे, तेथे तुम्हाला संपूर्ण डिटेल्स तुम्हाला मिळून जाईल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तेथे तुम्ही व्हिजिट करू शकतात. त्यानंतर तुम्हाला अप्लिकेशन, त्यानंतर तुमचा बायोडाटा असेल, बरोबर, बायोडाटा आणि संपूर्ण जे काही तुमच्या सर्टिफिकेट असेल, मार्कशीट असेल तर ते सध्या तुम्हाला झेरॉक्स कॉपी अटेस्टेड करून संबंधित जो काही ॲड्रेस देण्यात आला इथे फॉरवर्ड टू, इथं बघा हा जो ॲड्रेस आहे, ॲड्रेस तुम्हाला दाखवतो, ह्या ठिकाणी ॲड्रेस देण्यात आला आहे. तर ह्या ॲड्रेसवरती अहमदनगरला तुम्हाला बाय पोस्ट किंवा बाय हँड सध्या इथे तुम्हाला पाठवायचं आहे, बरोबर. लास्ट डेट जी असणार आहे, लास्ट डेट जी आहे तर ती इथं 20 जानेवारी 2025 ही लास्ट डेट असणार आहे. 20 जानेवारी 2025 ही लास्ट डेट असणार आहे. तर त्या अनुषंगाने तुम्ही ह्या ठिकाणी अर्ज पाठवू शकता. परीक्षा फी जी आहे तर ती परीक्षा फी इथं सांगितल्याप्रमाणे बघा 250 रुपये म्हणजे 250 रुपये तुमची परीक्षा फी असणार आहे, बरोबर. त्याच्यासाठी QR code दिलेला आहे. QR code देखील वेबसाईटवर तुम्हाला मिळून जाईल या ठिकाणी बघा. तसंच आपलं टेलिग्राम चॅनलवर देखील तुम्हाला डिटेल्स मिळून जाईल. तर त्याच्यावरती पेमेंट करायची आहे आणि संबंधित जे काही इथं इन्क्वायरी नंबर देखील देण्यात आले. तर अशा पद्धतीने तुम्हाला जो अर्ज असेल तर तो 20 जानेवारी 2025पर्यंत इथं करायचा आहे. तर ही एक सध्या नियमित पदभरती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही इथं ट्राय करू शकता. तर सध्या ही एक महत्त्वाची जाहिरात होती. जाहिरात आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काय तुमच्या कमेंट असतील कमेंट देखील करू शकता, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय तुम्हाला मिळेल. तर सध्या तरी ही एक संधी आहे, इथं अर्ज करू शकतात. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.